प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom व BCA, BCA मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, NSS unit, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Atpadi तालुक्यातील शेतकऱ्यांचा आत्मा म्हणजे तालुका कृषी कार्यालय होय. याच कार्यालयातून शेतकऱ्यांना संजीवनी मिळण्यासाठी अनेक योजना मिळतात, त्याचा लाभ थेट शेतकऱ्यांना होतो. परंतु या कार्यालयामध्ये अधिकारी असून तोटा आणि नसून खोळंबा अशी अवस्था झाली आहे. 20 जून रोजी दुपारच्या सत्रात 12 ते 1:30च्या दरम्यान तालुक्यातील अनेक शेतकरी कृषी कार्यालयामध्ये आले होते, परंतु या कृषी कार्यालयामध्ये एकही अधिकारी उपलब्ध नव्हते. त्यामुळे अनेक शेतकरी कार्यालयाकडे येत होते आणि पुन्हा परत जात होते. एकतर कृषी कार्यालय प्रशासकीय इमारत दुसऱ्या मजल्यावर आहे. अनेक वयोवृद्ध शेतकऱ्यांना दुसऱ्या मजल्यावर जाताना व येताना त्यांना त्रास होत होता. वयोवृद्ध नागरिकांची दमछाक होत होती, परंतु या अधिकाऱ्यांना याचं काहीही देणं घेणं नाहीये. तालुक्यातून 70 किलोमीटरवरून कृषी कार्यालयामध्ये शेतकरी अनेक योजनांची माहिती विचारण्यासाठी किंवा पूर्वी दिलेले प्रस्ताव पाहण्यासाठी येत असतात, परंतु या कार्यालयामध्ये अधिकारीच उपलब्ध नसल्याने अनेक शेतकऱ्यांना कार्यालयाच्या बाहेर ताटकळत बसावं लागत आहे. शेतकऱ्याला हेलपाटा झाला काय आणि नाही काय याच्या अधिकाऱ्यांना काही देणं घेणं नाही. वयोवृद्ध नागरिक एसटीने तालुक्याला येतात व परत एसटीने जातात. एसटीच्या वेळेत त्यांना बस थांब्यावरती थांबावं लागतं. जर एसटी चुकली तर काय करायचं याचं कृषी विभागाला कोणतीही गांभीर्य नाहीये. कृषी विभागामध्ये शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजना येतात, परंतु अधिकाऱ्यांकडून त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाहीत. तर अनेक वेळा कार्यालय ओस पडलेले असते, त्यामध्ये एकही अधिकारी नसतो आणि जर एखादा अधिकारी असेल तर शेतकऱ्यांना व्यवस्थित माहिती देत नसल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास होत आहे. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी अधिकारी उपलब्ध राहण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.